हे आहे शिवपुरी आणि हे शिवपुरीचे कुत्रा कुत्रे. भावांनो, सिटीच्या आत येताना असं मधोमध झाड लावलेले ते आणि त्याला फुलाला लागले, फुलांचं झाड आहे, खूप भारी वाटते. जंगल किंवा हे डोंगर हिरवगार वाटायला असा अयोध्याकडे जाताना डोंगर डोंगर लागते. आज हिरवं दिसायला हिरवं, आतापर्यंत बघतो ते नुसतं करपलेलं आपल्या भाषेत जळ वाळ. जय महाराष्ट्र. भावना चालू आहे आपण अयोध्याकडे. असा काहीतरी जंगल आहे, दोन्हीकडून पण जंगलच आहे आयल्यावर आणि जंगलाच्या कडेकडेने डोंगर दिसतात, तुम्ही बघू शकता.
कहाँ जा रहे हो?
मैं कर अयोध्या केदारनाथ बद्रीनाथ गंगोत्री मुद्रा जम्मू कश्मीर साइकिल पे.
अच्छा अच्छा, कहाँ से आए हो?
महाराष्ट्र है, सोलापुर डिस्ट्रिक्ट.
कितना दिन हुआ है निकले हुए?
पंद्रह दिन हुए भैया.
और कितने दिन में पहुंचने का टारगेट है आपका?
अयोध्या में एक पंद्रह दिन हो गए आगे
पंद्रह दिन में लगभग पहुंच जाओगे।
पहुंचेंगे उधर.
चलिए, बहुत बढ़िया। और क्या सोचा आपने कि आपको ये यात्रा करनी चाहिए?
बहुत बढ़िया, अच्छा लग रहा था कि दो हजार मन्नत की यात्रा करूंगा करूंगा, अभी टाइम आएगा या फिर चला मन्नत है जाने के लिए.
अच्छा, मन्नत है आपकी। चलिए, बहुत बढ़िया, आपने बहुत अच्छा किया. हर हर महादेव.
हर हर महादेव. भावाने पुन्हा जंगल आहे बरं आहे, जंगलचे एरिया दोन्ही कोणा डोंगर आहेत, दोन्हीमध्ये अपमान आहे भावानं. दोन्ही कोण एरिया जंगलाचा आहे, जंगलाचा पूर्ण ऑल जंगल आहे. मला वाटतं शिवपूरपासून ते गडापर्यंत पूर्ण जंगल आहे. असं जंगलातून जावं लागतं. पूर्ण जे गाव गाव असणार आहे नंतर पूर्ण जंगलात आपल्याला जायचं आहे. आपल्या या भावाला फक्त एक फॉलो करा रे. महाराज मित्रांनो, असे महाराज आपण चाललोय. हर हर महादेव मित्रांनो सर्वांना. अशा तऱ्हेने मी आयोजकडे जात असताना अशा तऱ्हेने नेटवर्क मोबाईलचं गेलेलं आहे. जे कोणी येत असेल शिवपुरी ते गव गलवारी या ठिकाणी येत असेल तर जपून या. संध्याकाळचा शक्यतो प्रवास करू नका, कारण गलवार आपले शिवपुरी ते गलवार हा जंगल जंगलाचा पूर्ण एरिया आहे. जंगल साईडनं तुम्हाला जंगल दिसणार, दोन्हीकडून जंगल हा आहे आणि डोंगर पण आहे. संध्याकाळचा शक्यतो प्रवास करणं टाळावा, दिवसाच करा असं माझं काही म्हणणं आहे. मागं जंगल भावानो, असं काही रोड आहे, असं काहीतरी एरिया आहे, सगळा जंगलाचा भाग आहे. तरी मी एकटा चाललो आहे. या भावाला फक्त सबस्क्राईब करा भावानो. काय म्हणणार मी तर, एकटा आहे रस्त्याने.
काय जंगल आहे भावांनो, पूर्ण वाळलेलं जंगल आहे. रस्ता काय पण खराब पण येतोय, चांगला पण येतोय. हा भावा चाललाय चाललाय लयच आहे, लयच आहे. केंद्रीय रिझर्व्ह पोलीस बल इथं स्टॉपचं गेट आहे, समोर बघू शकता. S R P S C R P F हे असं आहे, बघू शकता. थांबले इथं. भावानो बघा खतरनाक बॉडी असे काय घर आहे ते. मी चक्क चालू आहे, कारण ते डोंगराच्या खाली नेमकं घर आहे ते. चालू आहे दोन्ही वाट्या पण रस्ता आहे आणि चालू आहे आग्रा. दम लागतोय राव. कसं असं देवर घर आहे ते.
सर्वांना. तर असं तऱ्हेने अयोध्येला जात असताना आपल्याला भेट भेटलं ते बघायला स्टेडियम. स्टेडियम तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो, ते नाव दाखवतो. ते आहे stadium Shrimant Madhavrao West India cricket stadium. हे स्टेडियम आहे. हे समोरचं स्टेडियम तुम्हाला दिसत असेल, समोर स्टेडियम आहे. असं काहीतरी स्टेडियम आहे. आणि आपण स्टेडियममध्ये आज जाऊन बघितलेलं कसं आहे, भारी वाटतंय बघायला आत पण. फक्त ते म्हणजे व्हिडिओला परमिशन नव्हती आत काढायची. तर असं काही होतं भावानं, बघून आत बघून आलोय, खूप भारी वाटतंय दाखवायला तुम्हाला. तर बोला हर हर महादेव. असं काहीतरी फोकस आहे, दिसतोय.